चुकीच्या व भ्रष्ट पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये सत्ता गेली की कशी लुटमार होते याचं उत्तम उदाहरण आपल्याला पालघर जिल्हा परिषदेमध्ये पाहायला मिळतं. म्हणजे खरं तर पालघर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे त्याची अनेक उदाहरणं ही आता उघडकीस येत आहेत. म्हणजे अक्षरशः विक्रमगड जव्हार मोखाड्यामध्ये जे काही सुरू आहे ते सगळं जर बघितलं तर या प्रकरणाची चौकशी केल्यास अनेक अधिकारी आणि पदाधिकारी, कर्मचारी हे गजाआड होतील अशी परिस्थिती आहे. कारण या तिन्ही तालुक्यांमध्ये एकाच रस्त्यांवर 8-8 10-10 वेळा बिलं निघण्याचे प्रकार झालेले आहेत. म्हणजे आत्ता जे सगळी चर्चा सुरू आहे, ज्या पद्धतीने प्रशासकीय मान्यता येत आहेत ग्रामविकास विभागाकडून आणि अन्य यंत्रणांकडून, ते जर सगळं बघितलं तर ही लुटमार सहज आपल्या डोळ्यामध्ये भरते. आता एक उत्तम उदाहरण मागचं आपण बघूया. 3054 आणि 2722 या लेखा शीर्षाखाली कामांची प्रशासकीय मान्यता व निधी वितरणाचा जो आदेश होता तो 15 फेब्रुवारी 2023ला आला होता. मात्र ही कामं, या प्रशासकीय मान्यतेतील कामं ही पदाधिकाऱ्यांनीच वाटून घेतल्याने ती त्यांनाच मिळावीत याच्यासाठी त्यांनी ती कामं वाटपाला एक वर्ष हा उशीर लावला, कारण त्यांच्या टप्प्यात नीट येत नव्हतं. त्याच्याच आम्ही भांडाफोड केली होती. म्हणजे MASHAL चॅनलने याच चॅनलवर याच एपिसोडमधनं आम्ही सांगितलं होतं की हा भ्रष्टाचार कसा सुरू झालेला आहे आणि कशा पद्धतीने ही लोक हा डल्ला या कामांवर मारतायत, कशी कट कारस्थानं रचली जात आहेत, हे सगळं सविस्तर सांगितलं होतं. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमधील काही चांगल्या सदस्यांनी आवाजही उठवला होता, तक्रारीही केल्या होत्या. त्यामुळं त्यांचं कट कारस्थान हे उधळलं गेलं आणि अखेर 15 फेब्रुवारी 2023ला जी प्रशासकीय मान्यता आली होती त्याचं काम वाटप 3 जानेवारी रोजी झालं. म्हणजे तब्बल एक वर्ष हा उशीर लागला. म्हणजे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामध्ये कसं वेगाने काम सुरू आहे याचं हे उत्तम उदाहरण. म्हणजे एक वर्षानंतर प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर एक वर्षाने ते काम वाटप झालं आणि ते काम वाटप करताना पुन्हा हाणामाऱ्या करून त्याच पदाधिकाऱ्यांनी, त्याच ठेकेदारांनी ती कामं मिळवली. म्हणजे हिमालय पाटील नावाचं जे प्रकरण घडलं त्याला मारहाण झाली आणि त्यानंतर ते कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर सीओंना तोंडघशी पडावं लागलं. ज्या अगदी कोर्टापर्यंत यांचा भ्रष्टाचार पोहोचला होता.
हीच पद्धत पुढे चालू राहिली. म्हणजे विशेष म्हणजे ही जी कामं होती हीच कामं वाटप करताना जो काही घोळ घातला गेला तो आजही घातला जातोय. आजही परस्पर डल्ला मारण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर ही कामं वाटप झाली असतानाच पुन्हा त्याच कामांवर जुलै 2023 मध्ये PWDच्या ठेकेदारांनी अर्थसंकल्पामध्ये त्याच कामांना मंजुरी मिळवली आणि तीच कामं PWDनी करावीत यासाठी जिल्हा परिषदेने NOC दिली. पुन्हा 2023 मध्ये डिसेंबर अर्थसंकल्पामध्ये हीच कामं आली. म्हणजे PWDने दोनदा, जिल्हा परिषदेने दोनदा त्याच रस्त्यांवर कामं केली. ही कामं करताना म्हणजे साधारणतः 2054 आणि 2722 अंतर्गत मंजुरीसाठी जी कामं होती ZPनी त्याच रस्त्यांवर कामं मंजूर केली होती आणि त्याच कामांना म्हणजे ज्या कामं ZPने मंजूर केलेली आहेत तीच कामं PWDने मंजूर करून आणली आणि त्यांना त्या रस्त्यांवर कामं करण्यासाठी PWDला NOC दिली. हे एकदा झालं 2023 मध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये. डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा तोच प्रकार. ही कामं PWDने पहिल्यांदा आपल्याकडून जी मंजुरी मिळवली होती, NOC दिली होती, ती कामं झालीत की नाहीत हे न तपासता पुन्हा एकदा PWDने मंजुरी मागितल्यानंतर त्यांना मंजुरी दिली, म्हणजे त्यांना जी NOC द्यावी लागते ती PWDला दिली गेली आणि PWDनेही त्याच रस्त्यांवर दोनदा कामं केलेलं दाखवलं. म्हणजे जुलैच्या अर्थसंकल्पामध्येही ती कामं आली, गेल्या वर्षीच्या डिसेंबरच्या अर्थसंकल्पामध्येही तीच कामं आली आणि जिल्हा परिषदेनेही तीच कामं मंजूर केली. म्हणजे एकच काम दोनदा जिल्हा परिषदेने केलं, दोनदा PWDने केलं आणि त्याच रस्त्यांवर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, आदिवासी उपयोजना आणि इतर काही ज्या यंत्रणा काम करतायत त्या सगळ्यांनी त्याच रस्त्यांवर कामं केली होती असं दाखवलं आणि त्याची बिलं काढली गेली. प्रत्यक्षात एकही रस्ता हा चांगला नाहीये, मात्र एकाच रस्त्यावर 10-10 वेळा बिलं काढण्याचा प्रकार म्हणजे अक्षरशः ही लुटमार सुरू आहे. आणि पहिल्यांदाच म्हणजे जिल्हा परिषदेच्या इतिहासात, म्हणजे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामध्ये असा भ्रष्टाचार कधीही झाला नव्हता, अशा पद्धतीचा भ्रष्टाचार हा सुरू झालेला आहे. म्हणजे याआधी आम्ही उघडकीस आणलं होतं की PWDची कामं जिल्हा परिषद करते, जिल्हा परिषदची PWD करते आणि एक मोठा भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणला होता. सेम तीच पद्धत या वर्षी सुरू झालेली आहे. म्हणजे 2 वर्ष सगळे शांत बसले आणि आता ज्यावेळेस जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आता पाय उतार होतील, जानेवारीमध्ये त्यांची मुदत संपते, ती मुदत संपण्याच्या आतमध्ये त्यांनी ही झाडू मारायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे प्रचंड लुटमार सुरू आहे, करोडोंची बोगस बिलं निघतायत आणि या विषयावर कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा जिल्हा परिषदेचा सदस्य बोलत नाही, हे विशेष आहे.